वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वारंवार येणाऱ्या पुराने वैरागड आणि परिसरातील शेतकरी हवालदिल. आरमोरी तालुक्यातील वैरागड व परिसरात नदी नाल्यांना महापूर येऊन शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून शेतकऱ्यांना धान पिकाचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडून हवालदिल झालाय. एका महिन्यात 24 दिवसात नदी नाल्यांना तीन पूर येऊन हाहाकार माजविला. येणाऱ्या पावसामुळे वैरागड आणि परिसरातील शेतकरी आसमानी संकटात सापडून हवालदिल झालाय. शासन आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करून तातडीने मदत करण्याची मागणी येथील शेतकरी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.